Hello, good morning. आणि आता वाजले आहे 6. तर मी आज लवकर उठले आहे, कारण लवकर उठण्याचा खूप फायदा होतो, कारण का सकाळची खूप लवकर कामं पण होतात. आजपासून नवरात्री चालू होत आहे, तर तुम्हाला व तुमच्या परिवाराला नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. चला तर मग मी आवरते, मग तुम्हाला भेटते. आजचा रंग आहे पांढरा. तर ही साडी मी दुपारनंतर घालणार आहे. आता मी देवपूजा करणार आहे. नवरात्रीत देवांना आंघोळ घातली जात नाही, त्याऐवजी मूर्ती किंवा प्रतिमा स्वच्छ कपड्यांनी पुसल्या जातात. पवित्र पाणी शिंपडले जाते आणि त्यानंतर मूर्तीवर फुले व वस्त्रे अर्पण केली जातात. तर माझं सगळं काम एका हाताने चालू आहे. व्हिडिओ करायला कुणीच नाही आहे, तर एकटीच करत आहे मी. देव वगैरे दूध आणि दहीने धुवून झालेले आहेत आणि आळूचे पाने आहेत. आळूच्या पानांवरती देव ठेवायचे आहेत, 9 दिवस हलवायचे नाही आहेत. तर पटपट पूजा करून घेते. शक्य होईल तेवढंच मी तुम्हाला दाखवते, कारण का एका हाताने कॅमेरा पकडायचा म्हटलं तर व्यवस्थित दाखवता येत नाही, तर समजून घ्या. आणि पूजा कशी मांडली आहे कमेंट करून सांगा मला. पूजा मांडून झाल्यावरती साडी घातली मी आणि आता मला तयारी करायची होती घट बसवण्याची. लग्नानंतर मी पहिल्यांदा घट बसवत आहे, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. घट बसवताना माझं काही चुकलं असेल तर मला कमेंट करून सांगा, कारण का मी पहिल्यांदाच घट बसवत आहे म्हणून.
कुठून नाही दिसायचं राव.
हॅलो, साक्षी यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कशा आहात तुम्ही कमेंट करून सांगा मला. तर माझं चालू आहे घट बसवण्याचं, अजून थोडी तयारी करायची आहे. नवरात्रीच्या पहिल्या माळेला देवी शैलपुत्रीची पूजा केली जाते. या देवीचे रूप अतिशय शांत, साधे, विनयशील आणि दयाळू आहे. देवीच्या उजव्या हातात त्रिशूळ आणि डाव्या हातात कमळ आहे. ती नंदी नावाच्या बैलावर स्वार होऊन संपूर्ण हिमालयावर विराजमान आहे. अखंड दिवा लावलेला आहे आणि पूजा पण आता झालेली आहे माझी. आता मी पाया पडते. अखंड दिवा लावलेला आहे आणि माझं घट बसवून झालेलं आहे. बघू शकता किती सुंदर असं दिसत आहे बघा. पहिल्यांदाच मी घट बसवलेला आहे, तर सांगा मला मी कसा बसवला आहे ते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून सांगा, खूप छान असं. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत एकदा भेटूया नवीन अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मित्रांनो, बाय बाय.